सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहे, गुरुकृपा म्हणजे काय व ती खरंच अनुभवास येते का? ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. आयुष्यात येणारे अनेक संकट आपल्याला नकळत टळून जातात. ते टळलेले संकट म्हणजेच गुरुकृपा. जसं की गाडीवरून जाताना कुणाचा तरी धक्का लागून आपण पडता पडता सावरलो किंवा स्वतःला सावरले, ते सावरणे म्हणजेच गुरुकृपा. एक वेळचे जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळचे पोटभर जेवण म्हणजेच गुरुकृपा. तसंच कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पेलण्याची जी ताकद आपल्यात निर्माण होते ती ताकद म्हणजेच गुरुकृपा. आता सर्व संपलं असं वाटत असताना पुन्हा उठून विश्वनिर्माण करण्याची नवी उमेद उत्पन्न होते ती म्हणजे गुरुकृपा. अडचणींमध्ये सर्वच साथ सोडून गेले असता तू लढ आम्ही आहोत सोबत हे गुरुबंधूचे जे शब्द ते म्हणजेच गुरुकृपा. प्रसिद्धीच्या शिखरावर असताना तेथूनच हवेत न जाता उडता पाय जमिनीवर ठेवणे म्हणजेच गुरुकृपा. पैसा, गाडी, बंगला मिळणे म्हणजे सद्गुरुकृपा नव्हे, ते नसताना आयुष्यात असलेले समाधान म्हणजेच गुरुकृपा. गुरुचरणांकडे वळण्यासाठी दैवगती ही लागतेच. नशिबाने मिळालेल्या सर्व गोष्टी टिकतातच असे नाही. त्या टिकवण्यासाठी आशीर्वादांची आवश्यकता असते. हे परमेश्वरी सूत्र सामान्यांना अवगत नसते. गुरु पाठीशी असल्यावर ते आपल्याला सावध करतात. कोठे चुकते हे सांगतात. आपण फक्त नावेत राहावे. नाव वल्हविण्याचा प्रयत्न करू नये. नावेत बसल्यावर किनारी पोहोचवण्याचे काम नावाड्याचे असते. तसेच आपण श्रीगुरूंची कास धरून ठेवावी. ते पैलतीरी नेतीलच. गुरुसेवा करणं हे सोपे नाही. ते परीक्षा घेत शिष्याला तयार करीत असतात. शिष्यात असलेले गुण ते जागृत करतात. ती शक्ती त्यांच्या ठाई असते. अशा गुरूंची भेट होणे हा शिष्याच्या दृष्टीने दुग्धशर्करा योगच समजावा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. मी सारिका या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.